जिंतुरात पोलिसांची धडक कारवाई. घरातून पावणे तीन लाखांचा विषारी गुटखा जप्त. घटनास्थळ जिंतूर, मोहतल्ला भाग, परभणी जिल्हा. कारवाईची तारीख शुक्रवार सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. जिंतूर पोलिसांनी अवैध गुटखा माफियांवर मोठी कारवाई करत एका घरातून तब्बल दोन लाख एकाहत्तर हजार आठशे अठ्ठावन्न रुपये दोन लाख एकाहत्तर हजार आठशे अठ्ठावन्न रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला आहे. गुन्हेगारी मालाचा साठा. घरामध्ये विक्रीसाठी ठेवण्यात आलेला हा मोठा गुटख्याचा साठा जप्त करण्यात आला. आरोपी पसार. विशेष म्हणजे पोलिसांना पाहता चाणाक्ष आरोपी क्षणाचाही विलंब न लावता घराच्या छतावरून पळ काढण्यात यशस्वी झाला. पोलीस सध्या त्याचा कसून शोध घेत आहेत. नेतृत्व. ही धाडसी कारवाई पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या कुशल नेतृत्वाखाली यशस्वी झाली. यशस्वी टीम जीवन नेने, अमरेंद्र राठोड, जाधव, वाटोळे, साखरे, निकम, दुबे यांसारख्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी ही कारवाई पूर्ण केली. स्थानिक पोलिसांच्या या कारवाईमुळे जिंतूरमधील अवैध गुटखा विक्रीच्या साखळीला मोठा धक्का बसला असून पसार झालेल्या आरोपीला लवकरच अटक करण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे.